माय माऊली विचारनंतन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्न माई त्रिवेणीचे नोंद. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज सोमवार, शिवजागर, शंकराचे गाणे. किती किती पाहू, कुठे कुठे शोधू, कुठे किती किती पाहू, कुठे कुठे शोधू, माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? किती किती पाहू, कुठे कुठे शोधू, माझा महादेव दिसला का? किती किती पाहू, कुठे कुठे शोधू, माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? गळ्यामध्ये रुद्राक्ष माळ, लाविले ते भस्म कपाळ. गळ्यामध्ये रुद्राक्ष माळ, लाविले ते भस्म कपाळ. किती किती पाहू, कुठे कुठे शोधू, महादेव दिसला का? कुठे कुठे पाहू, कुठे कुठे शोधू, महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? हातामध्ये त्रिशूळ डमरू, हातामध्ये त्रिशूळ डमरू, पायामध्ये चांदीचा वाळू, पायामध्ये चांदीचा वाळू, डोईवर त्याच्या जटेत भार, डोईवर त्याच्या जटाचा भार. अरे त्याच्यावर अर्धी चंद्र, अरे त्याच्यावर अर्धी चंद्रकोर, अरे त्याच्यावर अर्धी चंद्रकोर. किती किती पाहू, कुठे कुठे शोधू, माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? किती किती पाहू, कुठे कुठे शोधू, माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? त्याच्या गळ्यात नागाचा वेढा, त्याच्या गळ्यात नागाचा वेढा, बसला वाघ आसनावर, बसला वाघ आसनावर. किती किती पाहू, कुठे कुठे शोधू, माझा महादेव दिसला का? किती किती पाहू, कुठे कुठे शोधू, माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? किती किती पाहू, कुठे कुठे शोधू, माझा महादेव दिसला का? किती किती पाहू, कुठे कुठे शोधू, माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का आणि संगे पार्वती होती का? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम.